नमस्कार मित्रांनो, तर आपलं योगेश भाऊ, तर आता रात्रीची वेळ झाली, लय उशीर झालाय आता. मला वाटतं किती वाजले आता? आता 8:30 वाजल्या.
नाही.
तर 8:30, 9 वाजत आले ते आता. तर दाजी रुसलं ते आज का, तर काल कमेंट आली ती, ते घरपरपंचावाला डबल ढोलकीवाला आहे, तुमच्या चॅनलवर योगेश व्हिडिओ टाकत जावा. मग मी म्हणलं आज दिवसभर मला बोललं बी नाही तर काय नाही तर.
नाही काढायचं नाही मला तुमचं व्हिडिओ.
आणि मग मी फोन केला दोनदा तीनदा, उचललाच नाही. मग आता आलोय मी गाण्याला इथं कुरडूला. तर मी फोन केला दोनदा तीनदा, उचलला नाही. परत मग त्यांचाच आला परत परत गाण्याला या म्हणून. तर मी म्हणलं का हो आज दिवसभर बोलला नाही, फोन नाही केला, काय नाही. तर काय नाही, तुम्हाला गाण्याला सांगितलं तेवढंच, दुसरं बाकीचं काय नाही, या. मग आता गाण्याला आलो मी. मगाशी धरणं म्हणते दाजी जेवलाव का, काय झालं, दाजी एक बी नाही दोन बी नाही.
काय बोलायचं त्याला? माणसाला पटत नाही तुम्हाला बोलायचं.
माणसाचं काय करायचं तेव्हा?
किंवा तुम्ही चॅनलवर लावलेलं माणसांना आवडत नाही, त्यांना आवडत नाही बघितलेलं.
आता दाजी माझं, मी दाजीचं, त्याचं काय तेव्हा आता काढायचं काय? त्यांच्या चॅनेलवर मी असतो, माझ्या चॅनेलवर ते असते, तर तसं काही नाही. पण ती डबल ढोलक्या म्हणल्यामुळं त्यांना राग आला, नाराज झाल्या, दिवसभर आज बोललं नाही. मी म्हणलं मी येऊ का भूत असलेला, तर नका येऊ, असंच म्हणलं की नका येऊ. आणि पोरं दर्शन यश म्हणायची योगेश भाऊला बोलवा. आणि जरी यश तर म्हणतो योगेश भाऊ तुम्ही आमच्या घरी रोज येत जावा. आणि दाजी म्हणतात ते काय गरज नाही, एवढं रागाला गेले ते. असं कसं काय करायचं मग?
चालायचं चालायचं, दिवसाच्या मनानं राहावं लागतं आहे का नाही? असं
तर बघा आता तुम्ही काय बोलताल तर बोलताल, मी बी काय आता लय बोललोय, बोल म्हणत नाही, काय म्हणतात ते बघा आता तुम्ही.
गाण्याला आले कुरडूला, बोलवलं तर योगेश भाऊला आलं तर चालू करायची ती गाणी. आता टायमिंग झालाय,
हे बघा हलकी आणली बारकी गाण्याला.
शिकवायची त्यांना वाजवायला. माझ्याकडे क्लास लावते बरं का, पोराला येते ती हलगी शिकायला, पण ह्यांना शिकवली नाही मी अजून. नाही शिकवायची बी नाही त्यांना. ते म्हणतात त्याला काय गरज आहे हलगी वाजवायची, आहे का नाही? असं नाही.
आधीच तर कमेंट करतात की गाण्यातली माणसं आवडत नाहीत मला, असं होतंय.
हां.
आपल्या आहेत एक
<laughs> शुभचिंतक.
शुभचिंतक मॅडम आहेत, त्या म्हणतात की योगेश तू गाण्याला गेलेला आवडत नाही, असलं फालतोय ही.
त्यांना पटत नाही. हां.
पण काय मला आवड आहे ती मी नाही सोडू शकत. आई वडिलाची सेवा अधिक देवाचं हे करू शकतो नामस्मरण, त्याच्यामुळं मी नाही सोडू शकत.
देवाचाच
काय आपण वाईट मार्ग नाही, चांगला मार्ग आहे देवासाठी.
देवाचा मार्ग आहे.
आता आलोय गाण्यालाच, म्हणलं येतील तेवढंच 200-400 रुपये काहीतरी हिशोब आशाने. आणि उन्हाचं तर बाहेर कामाला जावं वाटतं का आता, कामं पण शेतातली कमी आली ती आणि लय ऊन लागते.
लय ऊन लागायला लागले आता, टेम्परेचर लय वाढलं.
वाढलं.
एवढा मे महिना लय आहे. आता कामं गुती घ्यायची तर गुती कामं बी नाही ती. जरा थोडा एखादा पाऊस ही पडला म्हणजे जरा आता पाणीच नाही लोकांची पाणी आटल्यामुळं. माळवं विकायचं तर माळवं कसं विकायचं? मरणाची इकणारी झाली पण घेणारे कमी, घेत नाहीत माळवं. तर आता आमच्या दाजीचा रुसवा तुम्हीच काढा बघा, काय म्हणते ते काय नाही.
नाही.
बोला काय होता तरी.
काय नाही, मला नाही बोलायचं. बंद करा, बंद करा.
बोला.
हॅलो, असू द्या मंडळी, मग सर्वांनी जेवण करा, काळजी घ्या सगळ्याची स्वतःची. इलेक्शनचा दिवस होता आज आमच्या इकडं, आहे का ना?
त्याच्या रड्यात होता काय चिट्ट्या वाटायला मग
आणि मग काय, त्याच्यामुळे तुम्हाला फोन केला नाही दिवसभर.
असं आहे होय. आणि मी म्हणतोय राग आलाच गेलाय तुम्ही.
नाही नाही नाही.
आणि मी सुद्धा जेवच बरं आज जेवलो नाही की हो.
हम्म.
एकदा जेवलो थोडं तसं.
<laughs>
मग मला आज दाजी रेल उचल्या ते काय मग कालच्यापासून नाही ते बघा.
हा. चालतं.
कालच्यापासून का परवा दिवसापासून बरं? काल सकाळपासून.
काल झालता व्हिडिओ तसा. बरं, असू द्या, एनिवे काळजी घ्या सगळ्यांनी.
करा जेवण नाही.
बाय.